नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. संध्याकाळचे 5-5:30 वाजलेले होते. गार्गीला थोडीशी भूक लागली होती आणि तिला काहीतरी चटपटीत खायचं होतं. एरवी तर ती साखर तूप पोळी, गुळतूप पोळी असं काहीतरी खाते किंवा एखादं फळ खाते, पण आज तिला काहीतरी वेगळं पाहिजे होतं. मग काय, घरात काय साहित्य अवेलेबल आहे हे चेक केलं आणि मग एक कांदा आणि एक टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतला. गार्गी म्हटली मी पण तुला मदत करते, म्हणून ती थोडंफार काहीतरी साहित्य जमवाजमवी असं काहीतरी करत होती. कोथिंबीर काढली तर त्यात असं तिला कोथिंबीरचं फूल दिसलं. तर त्यानंतर कोथिंबीरसुद्धा अगदी बारीक चिरून घेतली. भाजलेले शेंगदाणे थोडेसे होते, जे रेडीमेड असतात ते खारे शेंगदाणे आपण ज्याला म्हणतो ते. त्यानंतर थोडीशी 0 नंबरची जी शेव आहे ती घेतली. तर साहित्याची जमवाजमवी तर झाली. चला मग आता लगेच आपण हा चटपटीत पदार्थ बनवू. इथे मी घेतलं एक पातेलं, थोडंसं मोठं पातेलं घ्यायचं म्हणजे आपल्याला हे एकजीव करायला सोपं होईल. आणि त्यात 2 ते 3 मोठी वाटी शेव मुरमुरे घेतले. आता इथे आपण फक्त मुरमुरे घेऊ शकतो, माझ्याकडे शेव मुरमुरे ॲड होते ते घेतले. त्यावर थोडासा फरसाण टाकला. जो काही आपल्या घरात फरसाण असेल तो आपण इथे वापरू शकतो. शक्यतो तिखट फरसाण वापरायचा, गोड आंबट फरसाण एवढा छान लागत नाही. त्यावरच मग बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकला. आता हे सगळं टाकल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. जर आपल्याकडे काकडी असेल तर बारीक चिरलेली काकडी किंवा बारीक चिरलेली कैरी हे सुद्धा आपण इथे टाकू शकतो. आणि हे चांगलं एकजीव केलं. मला तर उन्हाळ्यात मिळणारी जी कैरी भेळ असते ना ती खूप आवडते. तुम्हाला कोणती भेळ आवडते मला कमेंटमध्ये सांगा. आता हे सगळं एकजीव केल्यानंतर त्यात चवीपुरता मीठ टाकलं आणि अगदी थोडंसं लाल तिखट टाकलं. खरं तर भेळमध्ये जी आपली हिरवी मिरची असते तिला ठेचून तिचा ठेचा वापरतात, पण आमच्याकडे हिरवी मिरची सहसा कोणाला आवडत नाही, त्यामुळे मी इथे लाल तिखटच टाकलं आणि गार्गीसाठी स्पेशली बनवते त्यामुळे अगदी थोड्या प्रमाणात टाकलं. त्यानंतर ह्याच्यातच मी टाकली जी आपली पाणीपुरीसाठीची चटणी मिळते बघा, रेडीमेडच चटणी आणलेली होती तीच याच्यात टाकली 1 चमचा, आणि 3-4 चमचे मी ह्याच्यात जी आपली चिंचगुळाची चटणी असते ना ती टाकली. तर हे साधारण 4 चमचे किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. पाणीपुरीची जी चटणी होती तिच्यात थोडंसं मिरचीचा ठेचासुद्धा ॲड होता, म्हणजे ती चवसुद्धा या भेळला आली. आणि आता हे सगळं एकजीव केलं. आता हे एकजीव करताना खूप चांगलं एकत्र करायचं, म्हणजे हे जे चटणी आहे ते सगळे हे जे मुरमुरे आहेत किंवा ही जी भेळ आहे त्याला व्यवस्थित लागेल असं एकजीव करायचं. म्हणूनच मी म्हटलं की सुरुवातीलाच थोडंसं मोठं असं पातेलं घ्यायचं, म्हणजे आपण ह्याच्यात हे व्यवस्थित मिक्स करू शकू. तर इथे भेळ तयार झाली. आता डिशमध्ये भेळ सर्व करायची. तर सगळ्यात आधी आपण जी ओली भेळ बनवून घेतली ती टाकली, त्यावरती छान बारीक चिरलेला कांदा टाकला, बारीक चिरलेला टोमॅटो टाकला. हां, आणि मी तुम्हाला सांगितलं ना थोडेसे भाजलेले शेंगदाणे होते ते सुद्धा ह्याच्यावर टाकले, खारे शेंगदाणे. वरून थोडी कोथिंबीर टाकली. पुन्हा 1-2 चमचे जी गोड चटणी होती चिंचगुळाची ती टाकली आणि त्याच्यावर टाकली अगदी बारीक म्हणजे 0 नंबरची शेव.
वरून पुन्हा थोडीशी गोड चटणी टाकली. आता ही चटणी आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो आणि शेंगदाणे टाकून सर्व केले. गार्गीला तर ही भेळ फार आवडली. तसंही आपल्याला सगळ्यांना भेळ किंवा कुठलाही चटपटीत चाटवाला जो पदार्थ असतो ना तो आवडतोच. तुम्हाला ही कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.
आपण जेव्हाही पोळ्या बनवतो तर आपल्याला वाटतं की आपली पोळी खूप छान फुगायला पाहिजे आणि तसंच ती संपेपर्यंत मऊ राहायला पाहिजे. तर ह्यासाठी काय करायचं आहे की पोळी बनवताना जेव्हा आपण त्याचे पूड बनवतो त्या पारीला तेल लावून झालं की त्याच्यावरती आपल्याला थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचंय. यामुळे काय होतं की आपली पोळी सगळ्या बाजूने छान व्यवस्थित फुगते आणि शिवाय ती संपेपर्यंत मऊ राहते. पोळी लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायची आणि ही पोळी जर आपल्याला मऊ ठेवायची असेल तर त्यासाठी कणिक मळताना त्यात 2 चमचे तेल टाकायचंय.
पोहेंमधले जर शेंगदाणे छान खरपूस असे हवे असतील तर त्यासाठी सगळ्यात आधी शेंगदाणे तळून घ्यायचे आणि हे बाजूला काढून घ्यायचे आणि त्यानंतर पोहेंना फोडणी देऊन झाली त्यानंतर वरून हे शेंगदाणे टाकायचे. यामुळे शेंगदाणे छान खरपूस राहतील. पालेभाज्या धुताना आपण बऱ्याचदा 2-3 पाण्याने धुवून घेतो. त्याच्यावरती जर समजा काही फवारणी वगैरे केलेली असेल तर त्यासाठी आपल्याला ते अगदी व्यवस्थित धुणं गरजेचं आहे. तर ह्या पालेभाज्या अगदी व्यवस्थित धुण्यासाठी काय करायचं, पालेभाजी निवडून झाली जास्त अशा पाण्यात बुडवून ठेवायची आणि ह्या पाण्यामध्ये थोडं चमचाभर मीठ टाकायचं. 10 मिनिटं तरी ही खूप जास्त पाण्यात बुडवून ठेवायची. त्याच्यावरती लागलेली माती असेल किंवा मग जे काही फवारणी असेल ती निघून जाईल आणि त्यानंतर मग 2-3 पाण्याने धुवून घ्यायची.
आजकाल आपण सगळेच जण अशा पद्धतीने हा जो वायरचा झाडू असतो तो वापरत असतो. या झाडूचा प्लस पॉईंट हा असतो की हा झाडू बरेच दिवस टिकतो, म्हणजे जवळपास वर्षभर तरी टिकतो. पण ह्याचा जो मेन किंवा ड्रॉबॅक असा आहे की याच्यात केस इतर कचरा अडकून बसतो. तर आपल्याला ह्यासाठी काय करायचं आहे, तर अशा पद्धतीचा जर जाड कंगवा आपल्याकडे असेल त्या कंगव्याने हा झाडू फक्त विंचरून काढायचा आहे. यामुळे काय होईल, याच्यात अडकलेली घाण किंवा कचरा किंवा केस किंवा दोरा असं जे काही यात अडकलेलं असेल ते सगळं ह्या कंगव्यामुळे बाहेर निघेल आणि हा झाडू अगदी छान नव्यासारखा होईल. जेव्हाही आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो तर बऱ्याचदा आपली ही कंप्लेंट असते की साबुदाण्याची खिचडी चिवट होते. तर ही खिचडी चिवट होऊ नये, छान मोकळी सुटसुटीत व्हावी आणि तरीसुद्धा छान मऊ व्हावी, तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, साबुदाण्याची खिचडी परतत असताना त्यामध्ये आपल्याला 4-5 चमचे दूध टाकायचं आहे. आता साबुदाण्याच्या क्वांटिटीवरती हे दूध अवलंबून आहे. तर अगदी थोडंसं दूध आपल्याला ह्या खिचडीसाठी लागतं आणि दूध टाकल्यानंतर हे पुन्हा छान परतून घ्यायचं. यामुळे खिचडी छान मऊ होते आणि मोकळी सुटसुटीत सुद्धा होते.
पावभाजी खाकरा बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. याच्यात पाव वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचंय, थोडीशी हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आणि 4 चमचे मी इथे पावभाजी मसाला टाकून घेते. चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलेला आहे. इथे मी 5 ते 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. मी हा खाकऱ्यांसाठी हे कणिक मी मळून घेतलेले आहे. एका पोळपाटावरती मी या कणकेचा एक छोटा गोळा घेतलाय आणि याची आपल्याला अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. आता हा आपण भाजून घेऊ. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा खाकरा भाजून घ्यायचा असतो. बघा, एक साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर आपला खाकरा अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. तर मग हा होता आजचा पावभाजी खाकरा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
एका भांड्यामध्ये 1 वाटी रवा घेतलाय, त्यात 2 चमचे फ्रेश दही टाकून घेतलंय आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता पाणी टाकून आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि 10 ते 15 मिनिटं हे मी असंच झाकून ठेवलं होतं. 10-15 मिनिटांनंतर रवा फुलून आलाय. आता तव्यावरती मी थोडं तेल टाकून घेतलंय. त्यानंतर आपण जे रव्याचं बॅटर बनवलं होतं त्याचा अशा पद्धतीने जाड डोसे लावून घ्यायचा आहे. वरून एक झाकण ठेवायचं आणि साधारण 5 मिनिटं मध्यम गॅसवरती हा जो डोसा आहे किंवा उत्तप्पा आहे हा शिजू द्यायचा. आता हा डोसा इथे एका बाजूने शिजलेला आहे, याला आता आपण पलटून घेऊ. डोसा पलटून झाला की त्यानंतर त्याच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. त्यावरती थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेले किंवा मग आपल्याला हवे त्या आकाराचे टोमॅटोचे काप आणि वरून आपल्याला याच्यावरती छान चीज किसून घ्यायचंय. अशा पद्धतीने हा आपला हेल्दी आणि रव्याचा पिझ्झा इथे तयार होईल.
चपात्या किंवा पोळ्या बनवताना काही जणांना एक प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे चपाती बनवल्यानंतर ती गरम असताना तर छान मऊ असते, पण जशी चपाती थंड होते तशी ती कडक होत जाते किंवा मग वातड होते. किंवा मग तुमच्या ज्या पोळ्या खूप छान पांढऱ्या शुभ्र येत नसतील तर त्यासाठी साधी सोपी गोष्ट करायची ती म्हणजे अशी, एकतर कणिक मळताना त्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकायचं आणि त्यानंतर कणिक मळून घ्यायची. आता कणिक मळल्यानंतर ती 10 मिनिटांपेक्षा जास्त वेळ ठेवायची नाही, लगेच पोळ्या बनवायला घ्यायच्या, तरच पोळ्या पांढऱ्या शुभ्र येतील. आणि कणकेमध्ये तेल टाकल्यामुळे आपल्या ह्या ज्या पोळ्या आहेत किंवा चपात्या आहेत ह्या संपेपर्यंत छान मऊसूद अशा राहतात. आपली जी तांब्या पितळाची भांडी असतात ती आपल्याला अगदी लख्ख चमकवायची असतील, तेही खूप जास्त मेहनत न घेता आणि ते सुद्धा पितांबरीचा वापर न करता. तर त्यासाठी काय करायचंय, एखाद्या भांड्यात 1 चमचा मीठ घ्या, त्यात 1 चमचा सायट्रिक ॲसिड टाकून घ्या आणि त्यात 1 चमचा आपलं जे भांड्यांचं लिक्विड असतं म्हणजे लिक्विड सोप असतो तो टाकून घ्या आणि आता त्याच्यात 2 चमचे पाणी टाकायचं आणि हे जे मिश्रण आहे ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ते भांडे घासले तर अजिबात तुम्हाला खूप जास्त मेहनत घ्यावी लागणार नाही आणि अगदी सहज हे भांडे चमकायला लागतील. आता हे भांडे घासून झाली की त्यांना स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर लगेचच एखाद्या कोरड्या कापडाने ते छान पुसून घ्यायचे.